शिवरायांच्या राज्याभिषेकाला यंदा तीनशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. या निमित्तानं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या वतीनं Kolhapur आतील शिवतीर्थावर विविध धार्मिक कार्यक्रम झाले. शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन, अकरा नद्यातील पाण्याचा अभिषेक, ध्येय प्रेरणामंत्र पठण, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं आणि पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक शिवभक्तांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावानं हे उपक्रम झाले.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याला छत्रपती मिळाले. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि Kolhapur आतील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या वतीनं यंदा तिथीनुसार शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा झाला. Kolhapur आतील छत्रपती शिवाजी चौकात या निमित्तानं विविध कार्यक्रम पार पडले. आशिष लोखंडे, रोहित अतिग्रे, आशिष पाटील, निलेश पाटील यांनी पवित्र अकरा नद्यांचं जल आणलं होतं. आज सकाळी या पाण्यानं शिवरायांच्या पुतळ्याला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शाहू वैदिक शाळेच्या सहदेव गुरुजी आणि जालिंदर गुरुजी यांच्या उपस्थितीत वेदमंत्रांच्या जयघोषात राज्याभिषेक संस्कार विधी करण्यात आले. प्रेरणा मंत्र म्हटल्यानंतर शिवरायांची आरती झाली. त्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. साखर पेढ्याचं वाटप करून सजवलेल्या पालखीतून छत्रपतींच्या उत्सव मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. भवानी मंडप, अंबाबाई मंदिर, शनी मंदिर, बिनखांबी गणेश मंदिर, ग्रामदैवत कपिलेश्वर या देवतांचं दर्शन घेऊन ही मिरवणूक पुन्हा शिवतीर्थावर आली आणि शिवघोषानं या उपक्रमाची सांगता झाली. यावेळी संग्रामसिंह निकम, गजानन तोडकर, आशिष पाटील, रणवीरसिंह निकम, सुमेध पोवार, निलेश पाटील, अनिकेत डवरी, निलेश लगारे, संदीप गुरव, रोहित अतिग्रे, प्रथमेश शिंदे, सुजाता अतिग्रे, अक्षया सोमवंशी यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.